माझे नाव रोहित आहे. मी 12 वर्षाचा असताना रोज रात्री मला माझ्या आईवडिलांच्या खोलीतून भांडणाचा आवाज ऐकू यायचा. माझे वडील मजूर होते. रात्रंदिवस कष्ट करायचे. त्यांच्याकडे नेहमी कमी पैसे असायचे. त्यामुळे ते मला नेहमी समजावत की आपण खूप गरीब आहोत. विनाकारण खर्च करण्याएवढे आपले उत्पन्न नाही. त्यामुळे तुला आत्तापासून हे समजून घ्यावे लागेल की ते माझ्यासाठी सर्व काही विकत घेऊ शकत नाही, जे इतर मुलांचे पालक त्यांच्यासाठी विकत घेतात. मला हे लक्षात ठेवायचे होते की मी गरीब घरचा मुलगा आहे, त्यामुळे मला आयुष्यात काहीतरी बनण्यासाठी खूप कष्ट करावे लागतील. पण दुसरीकडे माझी आई मला मी मागितलेली प्रत्येक गोष्ट ती माझ्यासाठी आणायची. महागडे कपडे, महागड्या वस्तू आणि खेळणी आणायची. पण मी ते कपडे फक्त माझे वडील घरी नसेपर्यंत घालायचो आणि तिने आणलेले खेळणे पप्पा घरी येईपर्यंत फक्त त्या खेळण्यांशी खेळायला भेटायचे. आणि माझे बाबा घरी येताच मी माझे जुने कपडे पुन्हा घालायचो आणि माझी आई ते सर्व खेळणी आणि कपडे लपवून ठेवायची. एके दिवशी माझ्या आईने माझ्यासाठी खूप मजेदार पिझ्झा आणला. मी तो पोट भरून खाल्ला. मला खायला मजा आली, पण गरजेपेक्षा जास्त खाल्ल्याने रात्री पोटात खूप दुखू लागले. मग मला जवळच असलेल्या एका लहान दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी विचारले, बेटा तू काय खाल्लेस? त्यावर मी सांगितले की मी पिझ्झा खाल्ला. बाबांनी रागाने माझ्याकडे पाहिले आणि म्हणाले, तो गंमत करतोय. आम्ही त्याला पिझ्झा खायला दिला नाही. त्याने शिळा डाळ भात खाल्ला होता. त्यानंतर डॉक्टरांनी मला औषध दिले आणि मी घरी जाताना झोपी गेलो. पण पुन्हा मला माझ्या आईवडिलांच्या भांडणाचे आवाज ऐकू येऊ लागले. मी माझ्या खोलीत होतो, पण त्या दोघांचे आवाज मला स्पष्ट ऐकू येत होते. पिझ्झासाठी पैसे कुठून आले? तुला माहीत आहे का पिझ्झा किती महाग आहे? पिझ्झा घेता येईल इतका पैसा तुझ्याकडे कुठून आला? आणि हे एवढे महागडे कपडे तुला कोणी दिले? ही महागडी खेळणी, हे सगळे कुठून आले आहे? मला सांग संगीता, तू काही चुकीचं करत असेल तर मी तुला घटस्फोट देईन. मग तुझ्या मनाला वाटेल ते कर तू. पण आता माझ्या इज्जतीचा लिलाव करू नकोस. माझे वडील रडत होते. मग आईनेही बोलायला चालू केले. मी माझ्या इज्जतीचा व्यापार नाही करत आणि तुम्ही असा विचार तरी कसा करू शकतात? प्रत्येक आईप्रमाणे मलाही वाटते की माझ्या मुलाने चांगले खावे, चांगले कपडे घालावे, त्याच्या मनाला वाटेल ते खावे. आणि तुम्ही म्हणतात मी तुला सर्व काही आणून देईन, पण तुम्ही आजपर्यंत तसे काही केले नाही. मी फक्त हे माझ्या मुलासाठी नाही तर तुमच्यासाठीही करत आहे.
पण तुला माझी काळजी आणि प्रेम समजत नाही. यावर माझे वडील म्हणाले, तू माझी काळजी करू नकोस. तुला हे पैसे कुठून मिळतात ते मला सांग, नाहीतर मी स्वतःला काहीतरी करून घेईल. थोडा वेळ शांतता झाली. आईने माझ्या वडिलांना कानात काहीतरी सांगितले, पण वडील पुन्हा ओरडू लागले. संगीता, तू जे काही करत आहे ते पूर्णपणे चुकीचे आहे. त्यावर आई ओरडून म्हणाली, चुकीचे आहे की नाही हे मला माहीत नाही, पण मी माझ्या मुलाला प्रत्येक गोष्टीसाठी तरसताना नाही पाहू शकत. आपल्या घरात भांडणे दिवसेंदिवस वाढत आहे. आता आपला मुलगा मोठा होऊ लागला आहे. माझ्या आईने मला पुढील शिक्षणासाठी शहरात मामाकडे पाठवले. आता मी मोठा झालो होतो. मी माझे शिक्षण जवळपास पूर्ण केले होते. जेव्हा मला माझ्या वडिलांचा फोन आला तेव्हा त्यांनी मला ही वाईट बातमी सांगितली की माझी आई आता या जगात राहिली नाही. ही बातमी कळताच मी आणि माझा मामा आम्ही लगेच गावी आलो. घरी आल्यावर माझ्या आईला तिरडीवर पाहून माझे मन भरून आले आणि मी ढसाढसा रडायला लागलो. आईला काय झाले? ती आपल्याला सोडून का निघून गेली? वडील म्हणाले की मी मजदुरीच्या कामासाठी बाहेरगावी गेलो होतो. तिला काय झाले होते ते मला माहीत नाही. ती काही आठवड्यांपासून घरात मृतावस्थेत आढळली. शिक्षणामुळे बरेच वर्ष मी माझ्या आईसोबत राहिलो नाही, म्हणून मी दुःखी होतो. आणि जेव्हा मी परत आलो तेव्हा तिने हे जग सोडले होते. आता मी परत जाण्याचा विचार मनातून काढून टाकला होता. सर्व विधी झाल्याच्या नंतर मामा शहरात निघून गेले आणि मी माझ्या गावातच काम करू लागलो. तेव्हा एक दिवस आमच्या शेजारी राहणारी माझ्या आईची बहीण मला म्हणाली की तुझ्या आईने मरणाच्या अगोदर तुझ्यासाठी एक मुलगी बघितली होती. तू त्या मुलीशी लग्न करावे अशी तिची शेवटची इच्छा होती. मला आश्चर्य वाटले की माझ्या आईने मला न सांगता माझ्यासाठी मुलगी बघितली होती आणि ही गोष्ट मी माझ्या वडिलांना सांगितली. तेव्हा माझे वडील म्हणाले, हो, तुझ्या आईला तुझ्यासाठी एक मुलगी आवडली होती. ती आपल्या घरी पण यायची, पण तू त्या मुलीशी लग्न करावं असं मला वाटत नव्हतं. माझ्या वडिलांनी स्पष्ट नकार दिला आणि सांगितलं की तू त्या मुलीशी लग्न करू नकोस.
पण माझ्या मनात माझ्या आईबद्दल नेहमीच प्रेम होते. त्यामुळे ह्यात काय शंकाच नव्हती की मी तिची शेवटची इच्छा पूर्ण करू शकणार नाही. मावशीने मला सांगितले की तुझ्या आईने खूप वाईट दिवस बघितलेत. जेव्हा तू शिक्षणासाठी शहरात गेला तेव्हा तुझ्या वडिलांनी तुझ्या आईशी जास्त भांडण करायला सुरू केले. दिवसेंदिवस त्यांची भांडणं वाढतच चालली होती. मला माहीत होते की माझी बहीण तणावाखाली होती. तिने हे जग सोडले. तिचे मरण्यासारखे वयसुद्धा नव्हते तिला आणि तिला कोणता आजारही नव्हता. तरी पण ती आपल्याला का सोडून गेली? आणि ही तिची शेवटची इच्छा आहे. जर तू तिची इच्छा पूर्ण केली तर तुझी आई आनंदी होईल, नाहीतर तिच्या आत्म्याला शांती भेटणार नाही. मी तुला त्या मुलीचा फोटो दाखवते. तिचे नाव काजल आहे. ती खूप सुंदर आणि शिकलेली मुलगी आहे आणि तिला एक चांगला जोडीदारसुद्धा मिळेल. मी मनात विचार केला की मी माझ्या आईची शेवटची इच्छा पूर्ण करेन. <clears throat> त्यानंतर काही दिवसातच मी त्या मुलीशी साध्या पद्धतीने लग्न केले. काजलला पाहून मला आश्चर्य वाटले. ती खरोखर सुंदर होती. लग्नाची ती पहिली रात्र होती जेव्हा मी तिला माझ्या आईबद्दल विचारले, तेव्हा तिने सांगितले की ती माझ्या आईकडे शिवणकाम शिकायला यायची. जेव्हा माझी आई आजारी असायची तेव्हा ती आमच्या घरातील सर्व कामे करायची. त्यामुळे ती माझ्या आईला खूप आवडली होती. पण माझी आई शेवटच्या काळात खूप अस्वस्थ झाली आणि त्या त्रासाचे कारण माझे वडील होते, असे काजल म्हणाली. काजल खूप चांगली मुलगी होती. ती खूप छान घर सांभाळत होती. लग्नानंतर काही महिन्यांनी देवाच्या कृपेने आम्हाला मुलगा झाला आणि 5व्या महिन्यापर्यंत मला कळले की काजल 2 मुलांना जन्म देणार आहे. त्या 9 महिन्यात माझी पत्नी आजारी पडू लागली. तिची तब्येत खूपच खराब होत चालली होती आणि माझे वडील काजलचा खूप तिरस्कार करायचे. का तिरस्कार करायचे ते माहीत नाही. कधीकधी अचानक त्यांना इतका राग यायचा की तिच्या हातचे जेवणही त्यांना आवडायचे नाही. मला लहानपणापासूनच वडिलांची खूप भीती वाटायची. त्यांच्यासमोर काजल काही बोलायची नाही, पण ते नसताना अनेकदा मला म्हणायची की तुझ्या बाबांचे माझ्याशी इतके वैर का आहे?
शेवटी किती दिवस मी हे सर्व सहन करणार? तिची तब्येत बिघडली तरीही ती हे सर्व सहन करत होती. मला माहीत होते की ती तिच्या जागी बरोबर आहे. माझे शिक्षण पूर्ण झाले नाही, त्यामुळे मला चांगली नोकरीही मिळाली नाही. घरची परिस्थिती चांगली नव्हती. मग तो दिवसही आला जेव्हा माझ्या बायकोने सरकारी हॉस्पिटलमध्ये 2 जुळ्या मुलांना जन्म दिला. त्याच दिवशी डॉक्टरांनी मला काजलविषयी अशा गोष्टी सांगितल्या की माझी शर्मेने मान खाली गेली. मला काजलला घटस्फोट द्यावा वाटत होता. मी खूप निराश होऊन डॉक्टरांसमोर उभा राहिलो. माझा चेहरा रागाने लाल झाला होता. पण त्या आनंदाच्या प्रसंगी मला माझ्या पत्नीसोबत काही गैरवर्तन करायचे नव्हते. आता ती माझ्या मुलांची आई झाली होती, म्हणून मी सर्व विसरून गप्प बसलो. जुळ्या मुलांच्या जन्मानंतर ती खूप अशक्त झाली. तिला घरी आणल्यावर ती म्हणाली, रोज 1 किलो चिकन आणा, मी खूप अशक्त झाले आहे. मग मी विचार केला की बाकीचा खर्च कमी करून माझ्या बायकोसाठी 1 किलो चिकन मी नक्की आणेल. त्यानंतर काजलसाठी आठवड्यातून 3 ते 4 वेळा 1 किलो चिकन नक्कीच आणायचो. माझी बायको चिकन शिजवून टेरेसवर घेऊन जायची आणि खाली आल्यावर ती म्हणायची, मी सर्व चिकन खाल्ले आहे. शेवटी मी विचार करू लागलो की ती एका दिवसात 1 किलो चिकन कसे खात असेल. मी कामावरून घरी आल्यावर काजल टेरेसवर असायची. ती कधीकधी रात्री उठून 1-2 वेळा टेरेसवर फिरायची. असेच काही दिवस निघून गेले. त्यानंतर माझ्या एका मुलाचा मृत्यू देखील झाला. मी खूप अस्वस्थ झालो होतो. तो एकदम बरा होता. अचानक त्याचा मृत्यू कसा काय झाला असेल? हा आम्हा दोघांसाठी खूप मोठा धक्का होता. बरं, आम्ही दोघांनी धीर धरला आणि पुन्हा नव्याने आयुष्य जगू लागलो. पण माझी पत्नी अजूनही तसेच करत होती. एक दिवस मी झोपलेलो असताना माझा मुलगा रडत होता. तेव्हा मी डोळे उघडले तर काजल खोलीत नव्हती. माझा मुलगा रडत होता. बाळाला रडत सोडून ती कुठे गेली असेल असा विचार मी करू लागलो. त्यानंतर मी तिला शोधू लागलो. ती कुठे गेली हे मला माहीत नाही. मी घरभर पाहिले, ती कुठेच नव्हती. मग अचानक ती टेरेसवरून खाली येत होती. मला असे बघून ती घाबरली. त्यावर मी तिला म्हणालो, घरात मुलगा रडत आहे आणि तू इथे काय करत आहेस? त्यावर ती म्हणाली, मी मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकला होता, मी खाली येतच होते. मी तिला विचारले, तू टेरेसवर का गेली होती?
ती म्हणाली, खोलीत खूप गरम होत होतं म्हणून टेरेसवर थंड वारा मिळावा म्हणून गेले होते. मला खूप राग आला, पण मी काजलला घरात बाळापाशी जायला सांगितले. मुलाच्या रडण्याच्या आवाजामुळे माझे वडीलही जागे झाले. त्यांनी काजलकडे अतिशय तिरस्काराने पाहिले. त्यानंतर काही दिवस असेच निघून गेले. काजल आता टेरेसवर जास्त वेळ घालवायला लागली होती. मला आता काजलवर संशय येऊ लागला होता. मी एक दोन वेळा काजलला न सांगता तिच्या मागे गुपचूप टेरेसवर गेलो, पण तिथे जुन्या सामानाशिवाय काहीच नव्हते. मग मी विचार केला, काजलवर संशय घेण्यात काही अर्थ नाही. मग एक दिवस मी माझ्या मुलासोबत बाजारात गेलो होतो. आता माझा मुलगा 3 वर्षाचा झाला होता. त्याला बाजारात एक खेळणे दिसले. खेळणे बघून तो रडू लागला. तेव्हा त्याने ते खेळणे घेण्यासाठी माझ्याकडे हट्ट केला. माझ्या मुलाने मला पहिल्यांदाच काहीतरी मागितले होते. मी त्या दुकानात जाऊन त्या खेळण्याची किंमत विचारली. ते घेण्याची माझी ऐपत नव्हती. मी माझ्या मुलाला दुसरी वस्तू विकत घेऊन घरी आलो आणि तो काजलसमोर पुन्हा रडत होता. माझ्या पत्नीने विचारले, का हा का रडत आहे? मग मी तिला सांगितले की त्याला खेळण्यांच्या दुकानात एक महागडी रिमोट कंट्रोल कार आवडली होती, पण त्याची किंमत 3000 होती, म्हणून मी त्याला ती कार घेऊ शकलो नाही. तू त्याला काहीतरी खायला दे, म्हणजे तो हे सर्व विसरेल. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी कामावरून घरी आलो तेव्हा मी पाहिले तर माझा मुलगा त्याच महागड्या रिमोट कंट्रोल कारशी खेळत होता. ते पाहून मी खूप आश्चर्यचकित झालो आणि तो खूप आनंदीही दिसत होता. मी काजलला विचारले की ही रिमोटची कार घेण्यासाठी पैसे कुठून आणले? तेव्हा ती म्हणाली की माझी भिशी लागली होती, त्यामुळे मी ती कार घेऊन आले. त्यानंतर काजल माझ्या मुलासाठी कधी महागडे कपडे, कधी चपला, कधी खेळणी, तर कधी घरात लागणाऱ्या वस्तू आणायची. आणि मी जेव्हा तिला या गोष्टींबद्दल विचारले तेव्हा ती म्हणायची की माझी भिशी लागली आहे. एके दिवशी मी वस्तीत थोडी चौकशी केली. तिथल्या सगळ्या बायका मला ओळखतात. मी त्यांना काकू म्हणायचो. मी त्यांच्यापाशी चौकशी केली असता मला समजले की माझ्या पत्नीने तिथे कोणतीही भिशी लावलेली नव्हती. हे समजल्यावर मला खूप राग आला.
मी विचार करू लागलो की माझ्या पत्नीला इतके पैसे कुठून मिळत आहेत? मग त्या दिवसातही मनात विचार येत राहिले की माझ्या बायकोने काहीतरी चूक केली आहे. मी अजूनही विचार करत होतो की तिला हे पैसे कोण देत आहे? ती चोरी तर करत नाही ना? अचानक माझ्या मनात विचार आला, माझी पत्नी अजूनही टेरेसवर जायची आणि अजूनही माझ्याकडून चिकन मागवायची, पण ती स्वतःच चिकनचे पैसे द्यायची. मग माझ्या लक्षात आले की काहीतरी गडबड आहे. आज तिचे गुपित मला समजून घ्यायचे होते. आज रात्री माझी बायको टेरेसवरून खाली आली आणि मी झोपेचं नाटक करत होतो. त्यासोबतच पुन्हा एकदा टेरेसवर जाऊन बघेन, कारण याआधी प्रत्येक वेळी गेलो तर तिथे माझ्या पत्नीशिवाय कुणीच नसायचे. मी पायऱ्या चढत होतो, तेवढ्यात मला टेरेसवरून विचित्र आवाज ऐकू आला. मी एकदम घाबरलो आणि अस्वस्थ झालो. माझे एक पाऊल मागे घेतले. टेरेसवर कोण असेल याचा विचार करत होतो. रात्रीची वेळ होती. मी खूप घाबरलो होतो. वेगवेगळे आवाज मला ऐकू येत होते. तेव्हाच मला वाटले की लहान मुलाच्या रडण्याचा आवाज असू शकतो, पण यावेळी टेरेसवर लहान मूल कसं असेल? मला हा कुठल्या तरी प्राण्याचा आवाज जाणवला. शेवटी धाडस करून मी टेरेसवर पाहिले आणि टेरेसची लाईट चालू केली. मला समोर पडलेल्या जुन्या सामानामधून आवाज आला. हिम्मत करून मी सामानाच्या वरती झाकलेल्या 2-3 रिकाम्या गोण्या साईडला केल्या, तर खाली एक पिंजरा पडलेला होता आणि त्याला कुलूप होते. त्यातून आवाज येत होता. माझ्याकडे चावी नसल्यामुळे मी त्याचा दरवाजा तोडला आणि मला हे पाहून धक्का बसला की आत एक काळी मांजर होती, जी तिच्या मोठ्या निळ्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत होती. मला आश्चर्य वाटलं की ही मांजर या पिंजऱ्यात काय करत असेल? माझी बायको रोज ह्याच मांजरीला 1 किलो चिकन खायला घालत असावी, असा विचार करू लागलो. तिच्या पुढे एक ताट होते, ज्यात चिकनचे काही पीस दिसत होते. माझ्या बायकोने इथे काळी मांजर का ठेवली आहे? जर तिने हे मांजर पाळले असेल तर ती माझ्यापासून का लपवते? असे अनेक प्रश्न माझ्या मनात येत होते. अचानक माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवल्याचे मला जाणवले. तेव्हा मी खूप घाबरलो. मी मागे वळून पाहिले तर ते माझे वडील होते. मला माझ्या वडिलांनी सांगितले, की ही काही सामान्य मांजर नाही. तुला कदाचित आठवत नसेल, पण जेव्हा तू लहान होतास तेव्हा तुझी आई देखील अशीच महागडी खेळणी आणि खाद्यपदार्थ आणायची, जे की आपली विकत घेण्याची ऐपत नव्हती. मी खूप गरीब माणूस होतो. ती हे चुकीचे काम करत होती, जे माझ्या विचारांच्या पलीकडे होते. तिला एका भोंदूबाबाने सांगितले होते की ही अशी मांजर आहे जिच्यावर मोठी काळी जादू केली आहे. ही खूप खोल जादू आहे, ज्यामध्ये काळ्या मांजरीला 40 दिवस स्मशानात नेले जाते. त्यासोबतच त्या भोंदूबाबाने हे देखील सांगितले होते की 40 दिवसाचा उपवास पकडायचा, त्यात फक्त पाणी प्यावे लागायचे, नंतर त्यावर काहीतरी मंत्र फुंकले जाते. ही एक अतिशय धोकादायक युक्ती आहे. जर त्यात यशस्वी झाले नाही तर मृत्यूही होऊ शकतो. त्यानंतर तुझ्या आईने त्या भोंदू बाबाचे ऐकून अशीच एक काळी मांजर आणली होती, जी ती लपवून ठेवायची. आणि त्या भोंदू बाबाने सांगितले होते की जोपर्यंत तुम्ही ती मांजर तुमच्याकडे ठेवता तोपर्यंत तुम्हाला संपत्ती मिळते. पण त्या मांजरीला पाळणे सोपे काम नाही. तिला रोज 1 किलो चिकन द्यावे लागते. मांजरींना अजूनही वाईट अपशकून मानले जाते. पण माझा या गोष्टीवर अजिबात विश्वास नव्हता. या जगात आढळणारे सर्वात जुने प्राणी काही मिळवणे इतकं सोपं नसतं. त्या मुक्या प्राण्यांचा सुद्धा जीव आहे. तुझी पत्नी तुझ्या आईची शिष्य झाली होती. मुळात तुझी आई फसली होती हे तिला पण माहीत नव्हते. तुझ्या आईने तिला ही जादू शिकवली, जिच्यात काही अर्थ नव्हता. त्या 40 दिवसाच्या उपवासामध्ये त्या भोंदू बाबावर विश्वास ठेवून तुझ्या आईने काहीच खाल्ले नाही आणि आपला जीव गमावला. आणि आता तुझी बायकोही त्यात फसली गेली. त्यामुळेच तिने इथे या मांजरीला लपवून ठेवले आहे. राहिला तिच्याकडच्या पैशांचा विषय, तर तिने तिच्याकडे जे काय होते ते सर्व सोने मोडून टाकले होते आणि त्याच पैशातून तुझ्या मुलाच्या गरजा पूर्ण करत आहे. तिला असे वाटते की कधी ना कधी या जादूतून आपल्याला भरपूर पैसा मिळेल आणि मोडलेले सोने पुन्हा करता येईल. असेच तुझी आईसुद्धा करत होती. बेटा, असे झाले असते तर लोकांनी कामधंदा सोडून हेच उद्योग केले असते. तुझी बायको मुलाच्या जन्मापासून ह्या गोष्टी करू लागली आहे, त्यामुळेच मी तिचा तिरस्कार करायचो. पण एक गोष्ट लक्षात ठेव की हे खूप धोकादायक काम आहे. समजून घे की ही ती तिच्या आयुष्याशी खेळत आहे. याच कारणामुळे तुझा मुलगासुद्धा मेला असण्याची मला शक्यता आहे, कारण तुझ्या बायकोने उपवास पकडला होता आणि त्यात ती काहीच खात नव्हती.
मग तू त्या मुलाला दूध कसे मिळेल? त्यामुळेच त्याचा मृत्यू झाला. मी म्हणतो या चेटकणीला घरातून बाहेर काढून टाक. तुझी आईसुद्धा चेटकीणच होती. तिनेही आयुष्यभर चुकीच्या गोष्टी करून पैसे कमवायचे स्वप्न पाहिले आणि आता तुझी बायकोही सुद्धा तेच करत आहे. काळी जादू करणारा आणि जादू करून घेणारा दोघेही चुकीचे असतात आणि ते करणे कायद्याने गुन्हा देखील आहे. तुझ्या बायकोने स्वतःचा जीव धोक्यात टाकला आहे, पण अशा स्त्रिया देवापुढे कुठल्या तोंडाने जाणार? उद्या तुझ्या मुलाची काळजी कशी घेणार? माझे वडील मला माझ्या बायकोच्या विरोधात भडकावू लागले. मला खूप राग आला होता. इतका राग आला की माझ्या बायकोला मी झोपेतून उठवणार होतो आणि तिला घरातून हकलून देणार होतो. मी खोलीत आलो तेव्हा माझी बायको माझ्या मुलावर हात ठेवून शांत झोपलेली दिसली. मी विचार करू लागलो. त्याचप्रमाणे माझी आई माझ्या लहानपणी माझ्या गरजा पूर्ण करायची. मला हवं ते सगळं ती आणून द्यायची. माझे वडील जेवढे कष्ट करायचे तेवढेच ते कमवायचे. माझ्या आईने हे सर्व माझ्यासाठी केले जरी असले तरी तिने काहीच चूक केली होती. फक्त माझ्या गरजा पूर्ण करण्यासाठी मला माझ्या लहानपणी प्रत्येक चांगल्या गोष्टी मिळाव्या आणि मी शहरात जाऊन शिकू शकलो. शहरात मला जे पैसे पाठवले गेले ते माझ्या आईनेच पाठवले. सगळे आयुष्य माझ्यासाठी जीव धोक्यात घालून जगत होती. मला आठवले की डॉक्टर म्हणाले होते, ती तुझी बायको किती अशक्त आहे हे तुला माहीत आहे का? ती 2 मुलांची आई होणार आहे आणि तू तिच्या तब्येतीची काळजीही घेतली नाहीस. जन्माच्या वेळी तिचा आणि मुलांचा जीव धोक्यात येईल असे म्हटले होते. आणि हे पण सांगितले होते की तुझा एक मुलगा खूप अशक्त आहे. पण त्यावेळी मला वाटले की माझ्या पत्नीने या सर्व गोष्टी डॉक्टरांना सांगितल्या असाव्यात की मी तिच्या तब्येतीची काळजी घेतली नाही. म्हणूनच मला त्यावेळी माझ्या पत्नीचा खूप राग आला होता. पण आज मला या गोष्टीची लाज वाटते की मी माझे शिक्षण पूर्ण केले नाही, त्यामुळे मला कुठे नोकरी चांगली लागली नाही आणि मी माझ्या पत्नीच्या आणि मुलांच्या गरजा कधी पूर्ण करू शकलो नाही. त्यामुळेच तिने हा चुकीचा मार्ग स्वीकारला. स्पष्टपणे सांगायचे म्हटले तर मी आळशी होतो. पत्नी आणि मुलांचा विचारही केला नाही. मी पुरेसे पैसे कमावले असते तर मी माझ्या पत्नी आणि मुलांच्या गरजा भागवू शकलो असतो. तिला हे सर्व करण्याची गरजच भासली नसती. आता मी मनाशी ठरवलं की आता मी खूप मेहनत करेन. मी एका लहान कंपनीत काम करत होतो, जिथे माझा स्वतःचा खर्च भागवता येईल इतकाच पगार होता. पण आता मी दुसऱ्या ठिकाणी नोकरी शोधू लागलो आणि काही दिवसात मला खूप चांगली नोकरी मिळाली.
एक दिवस मी माझ्या पत्नी काजलला माझ्यासमोर बसवले आणि तिला सांगितले की मला सर्व काही कळले आहे. त्यानंतर ती खूप घाबरली होती आणि ती अस्वस्थ दिसू लागली. मी तिच्या चेहरा वर केला. तिला प्रेमात समजावून सांगितले की आता तुला हे सर्व करण्याची काही गरज नाही, म्हणून ही मांजर तू जिथून आणलीस तिथे परत सोड. माझ्या पत्नीनेही माझी माफी मागितली आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली, पुन्हा या वाटेला कधीच जाणार नाही. जर मी माझ्या बायकोची काळजी घेतली असती तर तिने हे कधीच केलं नसतं. आपण नेहमी एवढंच पाहतो की कोणीतरी वाईट करतंय, विचार करत नाही की तो हे वाईट का करतोय. आपल्या पत्नी आणि मुलांची काळजी घेणे, त्यांना हवं नको त्या गोष्टींची विचारपूस करणे ही देखील आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, पैसा कमवण्याचा एकच मार्ग आहे, ते म्हणजे कष्ट. श्रीमंत व्हायचे असेल तर मेहनतीला पर्याय नाही. कुठल्याही अंधश्रद्धेला बळी पडू नका. कथा आवडली असल्यास लगेच लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.